एखाद्या विषयात किंवा एखाद्या बाबतीत आपल्याला असं वाटतं की आपण खूप पारंगत झालो, आपण ह्या गोष्टीमध्ये परफेक्ट झालोत आणि आपल्याला या गोष्टीतलं परफेक्शन आलं आहे. पण हे जर परफेक्शन आलं आहे आणि हे जास्त वेळ मनात न राहता जर आपण आपलं कार्य प्रामाणिकपणे पार पाडलं तर ह्याची जागा अभिमान किंवा अहंकार घेत नाही. पण बऱ्याच वेळेस असं आपल्या बाबतीत घडत जातं की आपल्याला कळत न कळत अभिमान किंवा अहंकार हा आपला जागृत होतो आणि मग हाच अहंकार आपल्या पुढच्या प्रत्येक मार्गामध्ये अडथळा ठरत असतो. संत तुकाराम महाराज देखील त्यांच्या एका अभंगामध्ये असंच सांगतात की जरी आपण आध्यात्मिक कार्यामध्ये फार प्रगत झालो आहोत, आपली वाहवा होत आहे असं वाटत असताना जर आपल्या मनामध्ये अहंकार किंवा अभिमान जागृत झाला तर जे पुढचं कार्य आपलं असतं ते खोळंबतं. पुढचं कार्य म्हणजे कोणतं, तर अध्यात्मामध्ये परमेश्वर प्राप्तीचं जे आपलं कार्य असतं त्याच्यामध्ये कुठेतरी अडथळा निर्माण होऊ शकतो. कारण हा अहंकार अभिमान आपल्या मनातून जात नाही आणि आपल्याला देखील पुढे जाऊ देत नाही. म्हणून संत तुकाराम महाराज परमेश्वराला विनंती करतात की माझ्या मनामध्ये हा अभिमान येऊ देऊ नकोस, कारण माझ्या मनातला तर तूच जाणू शकतोस काय करायचं आहे ते. वाचा चापल्ये बहु जालो कुशल, नाही बीजमूळ हाता आले. म्हणोनी पंढरीराया दुःखी होते मन, अंतरीचे कोण जाणे माझे. पूज्य जालो अंगा आला अभिमान, पुढील कारण खोळंबले. तुका म्हणे खून न कळेची निरुती, सापडलो हाती अहंकाराचे. एवढ्या सुंदर रीतीने आणि स्पष्ट शब्दांमध्ये संत तुकाराम महाराजांनी कशा प्रकारे आपण अभिमानात किंवा अहंकारात अडकतो आणि मग याच्यापासून आपलं काय नुकसान होतं हे सांगितलं. संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगाच्या सुरुवातीलाच म्हणतात की वाचा चापल्ये बहु जालो कुशल, नाही बीजमूळ हाता आले. ते म्हणतात की देवा, मी आता आध्यात्मिक कार्य करण्यासाठी, धार्मिक कार्य करण्यासाठी, वाचन पठन करण्यासाठी आता कुशल झालो आहे, तरबेज झालो आहे असं मला वाटतं आणि मी त्याप्रमाणे काम करतो. परंतु हे काम जरी करत असलो तरी देखील आता मला मात्र ह्याचं मूळ सापडलं नाहीये. ह्या अध्यात्माचं एवढं जरी मी सांगत असलो तरी ह्याचा खरा मूळ गाभा काय आहे, ह्याचा मुळारंभ काय आहे, ह्याचं मूळ कुठपर्यंत आहे, मला हेच आता उमगत नाहीये. पुढे ते म्हणतात की म्हणून पंढरीराया दुःखी होते मन, अंतरीचे कोण जाणे माझे. या सर्व गोष्टीमुळे माझं मन खूप दुःखी होतं पांडुरंगा. आता मला अभिमान वाटत जातो ह्या गोष्टींचा की मी वाचत जातोय, सर्व करतोय, परंतु मला ह्याचं मूळ मात्र अजूनपर्यंत नाही सापडलं. म्हणून आता माझं मन दुःखी होतंय आणि या दुःखी मनाला खूप त्रास होतो आणि हे दुःखी मन असं होतंय. आणि आता तूच सांग देवा की माझ्या मनामधलं तुझ्याशिवाय कोण जाऊन जाणून घेणार आहे, कारण तूच एक आहे ज्यानं माझ्याकडे हे कार्य सोपवलेलं असू शकतंस आणि हेच कार्य मला पूर्ण करायचं असेल, परंतु माझ्या अंगात अभिमान आलेला आहे असं मला वाटतं. म्हणून माझ्या मनाचा विचार कर, माझ्या अंतरंगातलं जाणून घेन, त्याप्रमाणे माझ्यासोबत कर.
चांगलं कर माझं. पूज्य झालो अंगा आला अभिमान, पुढील कारण खोळंबले. ह्या सर्व गोष्टी मला करता येतात म्हणून माझी वाहवा होत आहे, मी खूप पूज्य झालो आहे, मी खूप मोठा झालो आहे असं मला वाटतं आणि त्याच्यामुळं माझ्या अंगामध्ये आता अभिमानानं जागा घेतलेली आहे. हा अभिमान एवढा घातक ठरू शकतो, त्यामुळे ते पुढील कारण खोळंबले असं म्हणतात. आता ह्या अभिमानामुळं, ह्या अहंकारामुळं माझं पुढचं कारण खोळंबले, माझं पुढचं कार्य खोळंबलंय. हे माझं पुढचं कार्य कोणतं, तर तुला प्राप्त करून घेण्याचं, अध्यात्मामध्ये सर्वस्व झोकून देण्याचं. परंतु अभिमान, अहंकार मला याच्या पुढे जाऊ देत नाहीये. सर्व पुढचे कामं माझे खोळंबलेत, आता तूच ह्या अभिमानावर काहीतरी कर, मला याच्यातून बाहेर काढ. तुका म्हणे खून न कळेची निवृत्ती, सापडलो हाती अहंकाराचे. मला आता मात्र ही कोणतीच गोष्ट समजत नाहीये देवा, की मी करतोय ते काय करतोय. ह्या अहंकाराने माझं पूर्ण आता माझ्यावर कब्जा केलाय किंवा मला त्याच्या स्वतःमध्ये सामील करून घेतलंय, त्याच्यामुळे मी आता अहंकाराच्या हातात सापडलेलो आहे. मला आता पुढचं कोणतीच गोष्ट कळत नाही, कोणतीच खूण कळत नाही की आता मी काय करावं, कशा प्रकारे काम करावं, कोणतीच एखादी रिमार्क आपण म्हणू शकतो किंवा मार्क मला समजत नाही की मी काय करावं. मला आता ह्या गोष्टीचं मर्मच कळत नाहीये, म्हणून हा अहंकार माझ्या मनात दाटलेला आहे. आपलं हे असंच होतं मा मित्रांनो, जेव्हा आपण एखादी गोष्ट करत राहतो त्यावेळेस अहंकारानं जर जागा घेतली आणि अभिमानानं जर आपल्या मनात जागा घेतली तर आपल्याला आपले पुढचे कार्य खोळंबतात. आणि हेच संत तुकाराम महाराजांनी त्यांच्या अभंगामधून दाखवून दिलेलं आहे. जय जय रामकृष्ण.